उत्तराखंडमध्ये सध्या हवामानानं अचानक वळण घेतलं असून वातावरण पूर्णपणे ढगाळ आणि अस्थिर बनलंय. भर उन्हाळ्यात मसुरी परिसरात जोरदार पावसामुळे अनेक ठिकाणी भीतीदायक परिस्थिती निर्माण झाली आहे. पहा, विशेषतः कॅम्प्टी फॉल परिसरात मुसळधार पावसामुळे धबधब्यानं रौद्र रूप धारण केलंय. डोंगराळ भागातून मोठ्या वेगानं खाली कोसळणारं पाणी, त्यासोबत वाहणारे दगड, माती आणि मलबा पाहून पर्यटक आणि स्थानिक नागरिक भयभीत झाले. पावसाचा प्रवाह इतका तीव्र आहे की काही ठिकाणी तो धोकादायक ठरू शकतो. धबधब्याच्या आसपासचा परिसर निसरडा आणि अस्थिर झाल्यामुळं तिथं वावरणं धोकादायक ठरत आहे. हवामान विभागानं 8 मे पर्यंत उत्तराखंडमध्ये अतिवृष्टी आणि खराब हवामानाचा इशारा दिलाय. त्यामुळे प्रशासनानं पर्यटक आणि नागरिकांना सतर्क राहण्याचं, आवश्यक ती काळजी घेण्याचं आणि सुरक्षित ठिकाणी थांबण्याचं आवाहन केलंय. उत्तराखंडमध्ये पर्यटनासाठी आलेल्या लोकांनी अनावश्यक प्रवास टाळावा आणि हवामान खात्याच्या सूचनांचं पालन करावं असा सल्लाही देण्यात आलाय. दरम्यान राज्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.